एकदा तरी आतून तुटलं पाहिजे. ही जी अनिल उदावंत ह्या व्यक्तीने जी त्यांच्या जीवनात आलेला अनुभव आपल्याला सांगितला आहे की माणसा, तू जीवनात एकदा तरी आतून तुटलं पाहिजे, म्हणजे तुला ह्या जगण्याचं महत्त्व कळेल. आपल्या परिस्थितीचे तपशील वेगवेगळे असले तरी आपल्यापैकी अनेकांना आपण आतून अगदी तुटलो आहोत असं अनेकदा अनुभवायला येत असतं. अर्थात अशा अनुभवांना आपण खचून जायचं नसतं. उलट पक्षी आपण परिस्थितीच्या छाताडावर टिचून उभं राहून आपलं आयुष्य आनंदानं जगणं आवश्यक असतं. त्यासाठी आपण थोडा सम्यक विचार करायला शिकलं पाहिजे. माणसा, तू एकदा तरी आतून तुटलं पाहिजे. ते म्हणतात की सध्या मी अत्यंत बिकट परिस्थितीतून चाललो आहे. नोकरीची वाट लागली आहे, नात्यांना नाट लागली आहे आणि आजाराची खाट लागली आहे. मला नेमकं काय झाले हे मी शब्दात सांगू शकत नाही, हे खरं आहे, पण आतून अगदी तुटल्यासारखं झालंय. समुपदेशनासाठी आलेला समीर बोलत होता. समीर हा 40ीतला तरुण आहे. घरात बायको आणि 2 मुलं आहेत. गावाकडे वृद्ध आई-वडील आहेत. समीरवर या चौघांची जबाबदारी आहे. कोरोना महामारीच्या काळात त्याची नोकरी गेली. तेवढाच पगार आणि सुविधा देणारी दुसरी नोकरी अजून मिळाली नाही. त्यामुळे आधी मिळत असलेल्या गलेलठ्ठ पगारामुळे संपूर्ण बदलून गेलेली जीवनशैली सांभाळणं आता त्याच्या हाताबाहेर गेलं आहे. फ्लॅट आणि कारच्या कर्जाचे काही हप्ते थकले आहेत. बँकेच्या तगाद्याचे फोन आणि त्यांना उत्तरं देताना समीरची दमछाक झाली आहे. कोणाकडून काही आर्थिक हातभार लागेल अशी अजिबात शक्यता नाही. प्रयत्न करूनही चांगल्या पगाराची दुसरी नोकरी मिळत नाही. त्यामुळे हातात असलेली कमी पगाराची नोकरी नाईलाजानं करीत समीर दिवस कसे तरी ढकलतोय. तनामनावर त्याचा प्रचंड ताण येतोय. त्यामुळं त्याला निराश वाटतंय, सारखं आजारी असल्यासारखं वाटतंय. अशा विचित्र कोंडीत सापडलेल्या समीरच्या मनात तर संपूर्ण निराधार झाल्याची भावना बळावली आहे. आपल्या उज्ज्वल भविष्याचा मार्ग आता खुंटला असं वाटून त्याला आतून तुटल्यासारखं झालं आहे. समीरसारखी परिस्थिती आपल्यापैकी अनेकांच्या वाट्याला कधी ना कधी आलेली असू शकते. आपल्या परिस्थितीचे तपशील वेगवेगळे असले तरी आपल्यापैकी अनेकांना आतून अगदी तुटलो आहोत असं अनेकदा अनुभवायला येत असतं. अर्थात अशा अनुभवांना आपण खचून जायचं नसतं. उलटपक्षी आपण परिस्थितीच्या छाताडावर टिचून उभा राहून आपलं आयुष्य आनंदानं जगणं आवश्यक असतं. त्यासाठी आपण थोडा सम्यक विचार करायला शिकलं पाहिजे. एखाद्याच्या शांत सुरळीत सुरू असलेल्या आयुष्यात करिअरमध्ये काहीतरी बिनसतं, एखाद्या जवळच्या नात्यामध्ये बिघाड होतो, एखाद्याच्या आयुष्यात आर्थिक व्यवहाराचा लोचा होतो, पैशांची नड निर्माण होते. एखाद्याच्या आयुष्यात हे सगळं एकाच वेळी घडतं. त्यानं त्याला असा एकदम आतून तुटल्याचा अनुभव येतो. यालाच काही जण आयुष्यातला बॅड पॅच असं म्हणतात. प्रत्येकाच्या आयुष्यात किमान एक तरी बॅड पॅच येत असतो. बॅड पॅच एकदा आला की तो काही महिने किंवा अगदी काही वर्षे तसाच रेंगाळत राहतो. माणसाचं सगळं आयुष्य अंतर्बाह्य हलवून टाकतो. अगदी आयुष्यच नकोसं करून टाकतो. कुणी कितीही नको म्हणालं तरी असा बॅड पॅच आपल्यापैकी प्रत्येकाच्या आयुष्यात यायचा तेव्हा येतोच. होय, हा बॅड पॅच प्रत्येकाच्या आयुष्यात येतो. हीच त्यातली खरी गंमत आहे. सर्वांच्याच आयुष्यात बॅड पॅचमुळे येणारे हे तुटलेपणा आपल्या उपयोगाचं असतं का? आणि त्याचा आपल्या आयुष्याला काहीच उपयोग नसेल तर मग का येत असेल हे तुटलेपण आपल्या आयुष्यात? हे दोन्ही प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. खरं तर हे तुटलेपण, ही तुटलेपणाची जाणीव, हा बॅड पॅच आपल्या आयुष्यात येणं, आपलं आयुष्य मजबूत बनवणं खूप आवश्यक असतं. सोबतच्या कवितेनं कवीनं हे अतिशय तरलतेनं मांडलं. खरोखरच आपण म्हणता येईल असं कोण आहे आणि असं आणि कोणी नाही हे कळायला हा अनुभव उपयोगाचा ठरतो. आपल्या वाईट आणि पडत्या काळात आपल्यासोबत खंबीरपणे कोण उभं राहतं, कोण आपला हात मुळीच सोडत नाही, कोण आपल्या पाठीशी आधार म्हणून उभं राहतं, हे याच काळात अधिक स्पष्टपणे उमगतं. या काळात आपल्याला आपली स्वतःचीच नव्यानं ओळख होत जाते. अत्यंत वाईट परिस्थितीत आणि प्रसंगात आपण कसे वागतो, काय बोलतो, काय करतो, कोणते निर्णय घेतो हे आपलं आपल्याला समजतं. आपली बलस्थानं आणि मर्यादा यांची आपल्याला नव्यानं जाणीव होते. हा काळ प्रत्येकालाच काही ना काही शिकवून जातो, ज्यामुळे आपला आत्मविश्वास वाढतो, अहंकार कमी होतो आणि जगाविषयी कृतज्ञताभाव आपल्या मनात जागा होतो. त्यातून आपण अधिक नम्र, विनयशील आणि शांत होत जातो. आपल्या आयुष्यात तुटलेपण येणं किंवा असा एखादा बॅड पॅच येणं, येऊ घातलेलं हे तुटलेपण किंवा हा बॅड पॅच टाळणं आपल्या हातात नसतं. हे खरं असलं तरी तो जेव्हा येतो, आपला बॅड पॅच सुरू आहे हे नाकारून आयुष्यात नुकसान करू शकणाऱ्या उद्दाम मस्तीत जगायचं की आपला आलेला बॅड पॅच स्वीकारून आत्मपरीक्षण करीत स्वतःमध्ये आवश्यक असते बदल घडवीत फायदेशीर ठरणाऱ्या मुद्दाम शिस्तीत सहजपणे जगायचं हे आपण ठरवायचं असतं. म्हणून एकदा तरी आतून तुटलं पाहिजे ही कविता इथं मांडलेली आहे. माणसा तू एकदा तरी आतून तुटलं पाहिजे, ओंजळीतून यश तुझ्या अलगद सुटलं पाहिजे.
माणूस एकदा तुटला की धीट होत जातो तो. कामामध्ये कोणत्याही मग नीट होत जातो तो. सहनशक्ती वाढत जाते, संयम धीर मोठा होतो. भल्या भल्या चेहऱ्यावरचा मुखवटा मग खोटा होतो. कोण खोटं बोलतंय नि कोण खरं बोलतंय झटकन त्याला कळून येतं कोण बोलतंय बरं. स्वार्थ जपून बोलतोय की परार्थाला जपून, अर्थ बोलण्यामध्ये कोणता बसला आहे तो लपून. आधार हवा असताना तो मिळत नाही जेव्हा, माणूस स्वतः होत जातो भरभक्कम तेव्हा. सल्ला लागत नाही त्याला, प्रेरणा लागत नाही, कुणाकडे मदतीचा तो हातसुद्धा मागत नाही. संकटाची काळजी किंवा वादळाचे भय नसते त्याच्यासमोर, नजरेसमोर फक्त त्याचेच ध्येय असते. आपल्यालाही लढता येईल विश्वास हा वाटू लागतो. एक एक पायरी यशाचीच मग तो सुद्धा चढू लागतो. म्हणून म्हणतो अनिल, एकदा तुटलंच पाहिजे, तांबडं आत्मविश्वासाचं एकदा फुटलंच पाहिजे. माणसा एकदा तरी आतून तुटलंच पाहिजे, तुटलंच पाहिजे.